नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत टाकवे खुर्द येथील प्राचीन असे खामटाके पाहण्यासाठी. हे खामटाके पुणे लोणावळा मार्गावर म्हणजे कार्ला लेणीच्या अगोदर उजव्या हाताला एक टाकवे खुर्द गाव आहे. त्या ठिकाणी हायवेच्या जवळच हे प्राचीन असे पाण्याचे टाके आहेत. या पाण्याच्या टाक्यावरून असा अंदाज बांधता येईल की त्या काळी हा एक प्राचीन असा व्यापारी मार्ग असावा. त्यामुळे व्यापाऱ्यांची पाण्याची गरज भागवण्यासाठी हे पाण्याचे टाके खोदण्यात आले असावेत. टाकवे खुर्द हे गाव पुणे लोणावळा महामार्गाच्या जवळच आहे. या ठिकाणी तुम्हाला काही गाड्याही दिसत असतील रोडवरती. तर हा जो तुम्हाला मार्ग दिसत आहे तो पुणे लोणावळा महामार्ग आहे. याला लागूनच या पाण्याच्या टाक्या आहेत. टाकवे खुर्द गावात एक नैसर्गिक अशी गुफा देखील आहे. त्यामुळे तुम्ही जर भाजे किंवा कार्ले लेणी पाहण्यासाठी येणार असाल तर हाही प्राचीन ठेवा तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. धन्यवाद.